तुम्हाला मूळव्याध फार त्रास देतोय का? मूळव्याध जर का त्रास देत असेल तर त्याचे पथ्य काय आहेत हे सर्वात आधी आपण जाणून घेतलं पाहिजे, कारण की मूळव्याधाच्या पेशंटमध्ये औषधांनी जास्त पथ्यानेच चांगल्या पद्धतीने फरक पडतो. तर मटण, मच्छी, अंडे, बोंबील, सुकट जर का तुम्ही खात असाल आणि तुम्हाला मूळव्याधीचा त्रास होत असेल तर हे लगेचच्या लगेच तुम्ही थांबवणं फार गरजेचं आहे. सोबतच बटाटा, वांग, गवार, साबुदाणा, डाळीचे पदार्थ हे सगळं बंद केलं पाहिजे. मुगाची डाळ चालते. सोबतच आपण कुठल्याही प्रकारचे व्यसन नाही केले पाहिजे. चहा पूर्णपणे बंद केला पाहिजे. चहाच्या ऐवजी आपण ताक घेऊ शकतो, दूध घेऊ शकतो, कमी साखरेचा किंवा विना साखरेचा आपण हे सगळं घेऊ शकतो. होता होईल तेवढं मसाल्याचे जास्तीचे जे पदार्थ आहेत हे आपण टाळले पाहिजेत. मूळव्याधाच्या पेशंटमध्ये मसाल्याचे पदार्थ खाण्यात आले का त्यांनी त्रास हा फार मोठ्या प्रमाणात वाढून जातो. तर मूळव्याध असणाऱ्या पेशंटमध्ये मसाल्याचे पदार्थ जेवढे कमी खाता येतील, जास्त तेलकट, तुपट, तळलेले पदार्थ जेवढे कमी खाता येतील तेवढे चांगले राहतील. सोबतच ब्रेड, बटर, सोबतच जे बाहेरचे जे पदार्थ आहेत, जे तळलेले मसाल्याचे पदार्थ आहेत हे सर्वात जास्त प्रमाणात कमी करून टाकले पाहिजे. बेकरीचे पदार्थ आपण कमी केले पाहिजे. आपल्या जेवणामध्ये जेवढं होता होईल तेवढं हिरव्या भाज्यांचा वापर जास्त केला पाहिजे. होता होईल तेवढं काकडी, गाजर, मुळा, चिकू, पेरू, संत्री, मोसंबी, आंबा, पपई, पपई फार चांगले, पायनॅपल, अननस, सफरचंद, लिंबू याचा वापर आपण अधिक वाढवला पाहिजे. तर आपलं हे मूळव्याध आपल्याला कमी त्रास द्यायला सुरुवात करतो. आणि दररोजच्या दररोज संध्याकाळी झोपता वेळेस त्रिफळाची जर का पावडर घेतली आपण, कुठल्याही मार्केटमध्ये मिळते, ऑनलाईन पण मिळते, कुठल्याही दुकानात मिळते त्रिफळाची पावडर. चांगल्या प्रतीची जर का आपण घेतली, घरगुती जरी बनवली, कशी बनवावी यूट्यूबवरती सर्च करायचं त्रिफळाची पावडर कशी बनवावी, आपल्याला व्हिडिओ मिळून जाईल. तर ते आपण जर का बनवून रोजच्या रोज रात्री झोपता वेळेस एक चमचा कोमट पाण्यातून जर का त्रिफळाची पावडर घेतली तरी मूळव्याधीच्या पेशंटमध्ये बऱ्यापैकी आराम मिळायला सुरुवात होतो. बाहेरचे पदार्थ, जड अन्न जर का आपण खाल्लेले असतील तर अशा वेळेससुद्धा त्रिफळाची पावडर आपण घेतली पाहिजे. ह्याच्यामुळं सुद्धा पोटामध्ये जे कॉन्स्टिपेशन, पोटामध्ये कृमी तयार झालेले, सोबतच संडासला कडक होणे, संडास न होणे, आगाग होणे, संडास करताना जोर लावावं लागणे, हे सगळे प्रमाण हे आपले कमी झालेले आपल्याला आढळून येतील. आणि जेवणामध्ये गाईचं जे तूप आहे ह्याचं महत्त्व फार फार महत्त्वाचं आहे. तर गाईचं तूप रोजचं 2 चमचे एक कपभर कोमट पाण्यामध्ये किंवा कपभर कोमट दुधामध्ये टाकून जर का घ्यायला सुरुवात केली तुम्ही तरीसुद्धा तुम्हाला मूळव्याधीमध्ये चांगल्या पद्धतीने फायदा मिळायला सुरुवात होतो. मूळव्याधीमध्ये बेसिकली पोटच साफ होत नाही, त्याच्यामुळं मूळव्याधीचा प्रकार वाढतो. अशा पेशंटमध्ये गाईचं तूप जर का घेण्यात आलं तर त्यांचं पोट हे चांगल्या पद्धतीने साफ व्हायला लागतं आणि आजार जो आहे हा कधी छुमंतर झालेला आपल्याला कळणार सुद्धा नाही. धन्यवाद.